अमरावतीमध्ये जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. ही दृश्य आहेत अमरावतीमधली. आपण पाहू शकतोय कशा प्रकारे पूर आलेला आहे, घरामध्ये सुद्धा पाणी गेलेलं आहे आणि अनेक संसारांचं धुळधाळ उडाल्याची पाहायला मिळते. इथे रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे, बचाव कार्य मोठ्या प्रमाणात सुरू आहे. अनेक जण घराच्या छतावर चढलेले आहेत आणि पुरामुळे आपण वाहू जाऊ नये याची काळजी घेत आहेत. आपल्यासोबत अमर जोडले गेलेले आहेत, आपले प्रतिनिधी अधिक माहिती देत आहेत. अमर,
एकंदरीत बघितलं तर आज अमरावती जिल्ह्यातील चांदूरबाजार तालुक्यातील madhan या गावामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि संपूर्ण madhan जे गाव आहे हे पाण्याखाली गेलेलं आहे. जे गावातील रस्ते आहेत ते रस्ते संपूर्ण त्या रस्त्यांनी नदीचे स्वरूप घेतलेले आहे आणि यासोबतच बघितलं तर अनेक घरांमध्ये हे ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने पूर्ण पाणी शिरलं आहे. त्यामुळे जीवनावश्यक वस्तू असेल, अन्नधान्य असेल हे सुद्धा भिजलेलं आहे. अनेक दुकानामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि गावातील जे रस्त्यांवर जे पाणी मोठ्या प्रमाणात येत असल्यामुळे आता लोक जे आहे ते घराची घरावरील छतावर चढलेले आहे. सोबतच सोयाबीन, कपाशी, तूर हे संपूर्ण जे पिकं आहे परिसरातील ते सुद्धा पाण्याखाली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे नुकसान या ठिकाणी.
अमर धन्यवाद. आपण पाहू शकतोय मोठ्या प्रमाणावर ढगफुटी झाली आहे आणि अनेकांचं मोठं नुकसान झालेलं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.